बेकायदेशीररित्या देशी बनावटीचे पिस्तूल बाळगून दहशत माजवणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार क्राईम ब्रँच युनिट 1च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रेकॉर्डवरील आरोपी आकाश वाणी हा देशी बनावटीचे पिस्तूल बाळगून दत्त चौक, सिडको परिसरातील नागरिकांमध्ये दहशत माजवत फिरत असल्याची माहिती मिळताच पथकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम, दत्त चौक, सिडको येथे सापळा रचून अविनाश रावसाहेब वाणी यास ताब्यात घेतले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, विशाल काठे, संदीप भांड, प्रदीप म्हस्ते, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, नजीम खान पठाण, रोहिदास लिलके, अमोल कोष्टी, जोगेश्वर बोरसे, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, पोलीस हवालदार सकराम पवार आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.